गुड मॉर्निंग आज सकाळचा पहिला लॉग बघ कस्टमर आलेले आहेत. भरपूर लांबून आले तुम्हाला दाखवतो आता व्हिडिओमध्ये कोण कुठून आले. बघा आता यांनी आताच ओळख सांगितली. हे वडगावचे सरपंच. हे जे आमच्या मांडव रोडचं हॉटेल आहे मथुरा हॉटेल त्याचे मालक. हे बाणगावचे.
आपण
हा
अमोल अमोल गुगळे
अमोल गुगळे. बघा तुमच्या गुगळे आडनावाचे तर किती किती मोठ्या शाखा आहेत. हा? कसा वाटला वडापाव?
एकदम मस्त.
कुरकुरीत वाटतंय?
हो. एकदम छान.
त्या तुम्ही आतापर्यंत कुठं खाण्यात आला असेल? मिरजगाव मायजळगाव.
मिरजगावला खाल्ला मायजळगाव नगर श्रीगोंदा सग- हो.
हा. या भागात. चला तुमचा एक फोटो काढतो बघा. हे बघा हे लातूरवरून आले. आवर्जून. कशा कसा रोड पकडला तुम्ही?
शिक्रापूर मार्गे.
शिक्रापूर जायचंय कुठं?
लातूर.
लातूरला. आता लातूरला जाणार तुम्ही दोघं पण?
हम्म.
बर. आणि काय घ्यायला आले ते?
काय नाही फक्त भेटण्यासाठी तुम्हाला.
आई शपथ. मग किती हे वाटलं मग लांब यायचं म्हणल्यावर. काल बी तसंच. काल शेंडगे वाढवून आले बरं का. म्हणलं काळे वडापाव माऊली वडापाव मध्ये आहे तर तुम्ही एवढं लांब.
आम्ही आता बी फक्त वडापाव खायला आलो. काल बी खाऊन गेलता काल
वडापाव का काल नव्हतं का
हा.
काल काल खाऊन गेलता वडापाव तो
आलं तुम्ही रे इथं येता होते दोन दिवस
हा पण आपलं बोलणं नव्हतं ना झालं मग बहुतेक.
म्हणाले मस्त नव्हतं तो म्हणाले मला रात्री तो म्हणाले मस्त वडापाव आहे म्हणलं आपण सकाळी खायला जाऊ आम्ही आता
हा बोललो नव्हतं.
हा.
दुधाच्या गाड्या खाली केल्या आणि वडापाव खायला आलो
ते आम्हाला म्हणले उलट फॅमिली बिमिली घेऊन येत जा.
नाही फॅमिली आता नाही सपोज लेडीजला नाही आणता येत. पार्सल नेतात मग घरी खावट खावतं वाटतं.
पार्सल नेताना आम्ही इथं नव्हता का तुम्ही इथे बसलो होते.
हा
पण आपलं बोलणं नाही झालं नेमकं.
एक खा- खाल्ले मी दोन आधी एक पार्सल नेला.
हम्म
मग तुम्ही म्हणजे तुम्हाला ती सूरज चव्हाण गोलीगत सगळे माझ्या दोन दोन वर्ष घनश्याम तुझं घरा शेजारी समजा.
हा हा
सूरज चव्हाण हे सगळे आले.
पिक्चर काढलेला आहे
माझं गाणं टीव्ही लागतात ते धिंगाणा.
हा हा हा
लातूर मधलं कोणतं?
औसा तपसे चिंचोली.
औसा. मग आता हे मला आता तुम्ही सांगितलं होतं ते कुंदन मोटर ते काय घ्यायचं होतं?
हॅलो हा
ते मिरजगावला मशीन घ्यायचे मालवा.
बघा यांना मिरजगाव मिरजगावला मशीन घ्यायची.
कुपन हरवलेलं आहे कुपन त्याच्या ड्रॉवर मध्ये
हा? मालवा सोयाबीनसाठी का?
ए जरा तू चालाय जरा तुझं नाव आहे त्याच्यात बघ
मला कळत नाही जर शेतीतलं मी थोडं थोडक्यात सांगू शकतो. मी उडीत केला त्यावेळेस मशीन नवीन नवीन झालं. पहिलं उपनेर असायचा बघा.
बरं ऐकलं तुम्हाला काय आपण वडापाव खायला आलो
की मशीन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे निघाल्यात.
हां.
आणि मिरजगावात भारी भारी मशीन आहेत एकदम.
हां मालवा ते नाही चांगलं.
हा तो खायला आलो
आमच्याकडे ते चालते जास्त. मालवा हां मालवा.
मालवा ना?
बर
बरं बरं. आता नवीन नवीन ट्राय करू आम्ही मिसळ वगैरे.
हा तुम्हाला पार्सल किती आलो
नाना वडेवाले नवीन टाकल्यामुळे आलो इकडे.
हे आमच्या पप्पाचं नाव आहे.
हां नाना.
ना ना
बर
तुम
त्यांचं सजे सजेशन
हा
कोणाचं? हा मग खवळायला बी डेंजर आहे तसं काय नसतं.
नानाचं सजेशन एक नंबर. हम्म.
त्या ड्रॉवर मध्ये सापडा.